मी रणजित आदलिंग, निमगाव केतकी. तर माझ्या भावावर सतरा तारखेला हल्ला झाला, जीवे मारण्याचा हल्ला झाला, तीनशे सात कलम पडलेला आहे. तर आज चौदा ते पंधरा दिवस होऊन गेले तरीसुद्धा आरोपी काय अटक झालेले नाहीत. आम्ही वारंवार पोलीस स्टेशनला येतोय, तर तपास गावडे साहेबांकडे आहे, इकडं आहे, तिकडं आहे, तर तपास काय कुठलाही आम्हाला काय दिसून येई नाही आणि अटक व्हायला पाहिजे. अटक तर काय अजून झालेली नाही. त्यांच्यावर कलम तीनशे सात पडलेलं आहे, तीनचं कलम पडलेलं आहे, असे कलम पडलेले.
नक्की कारण काय आहे की का कशामुळे भांडण झाले काय, आणि मेन म्हणजे आरोपी कोण आहेत त्यांची नावं तुम्ही वाचून दाखवा.
ते आरोपी योगेश मिसाळ, पंकज मिसाळ, तात्या मिसाळ आणि दुसरं म्हणजे गोगा मिसाळ, लखन लक्ष्मण मिसाळ आणि दादा मोरे.
गाव कुठलं ते?
गाव निमगाव केतकी.
सगळे सगळ्यांचे
सगळे आरोपी, एक आरोपी वरकुटचा आहे आणि दुसरे आरोपी निमगाव केतकीमधलेच आहेत. तरी म्हणजे
हा डिटेलमध्ये सांगा ना, कशामुळे भांडणं झाली, काय आहे ते.
हा
पूर्व वैमनस्य काय होतं का?
काय काय
हम्म.
पूर्व वैमनस्य, पूर्व
आमचा हॉटेल व्यवसाय आहे,
हा
बांधणं काय?
नाही आमचा
हा हा बोला बोला.
हॉटेल व्यवसाय आहे तो ते दमदाटी करत होते.
हम्म.
पैशा वाचून एकदा बाचाबाची, नेमकं किती व्हॅली रोडला हॉटेल आहे.
कुठं हॉटेल आहे तुमची? हम्म
एकदा पैशा वाचून बाचाबाची झाली आमची.
हम्म हम्म
मग त्यानंतर त्यांनी थोडीशी भांडणं केली. मग आम्ही एकदा पोलीस स्टेशनला आलतो, पण त्यावेळेस गावकऱ्याच्या पुढाऱ्यांनी यांनी सांगितलं की आम्ही मिटवून आम्ही सांगतो.
हम्म हम्म
नंतरही त्यांनी त्याचा राग मनात धरून आठ महिन्यानंतर माझ्या भावावरती र- शेतात जाताना हल्ला केला.
हम्म
मग हल्ला गंभीर स्वरूपाचा होता. हाताला पन्नास पंचावन्न टाके आहेत, पाठीवरती वेगळे कोयत्याने मारले.
कोयत्याने मारलं
योगेश मिसाळ त्यांनी डोक्याला पिस्तुली लावला.
हम्म
मग त्यातूनही माझ्या भावाने पळ काढून दुसऱ्या आमच्या तिथं सेलिब्रेशन कट्टा म्हणून हॉटेल आहे चुलत भावाचं, त्या हॉटेलवरती गेला.
हम्म. हा.
त्या हॉटेलवरती गेल्यानंतर ह्याला फोन केला, देवाप्पाला फोन केला. मग ते दोघे आले. मग त्याला हॉस्पिटलला आणलं, क्रिटिकल हॉस्पिटल इंदापूरला. मग ते म्हणले थोडं मेजर आहे, पुण्याला न्यावं लागतं. मग आम्ही पुण्याला नेलं. पुण्याला नेल्यानंतर परत त्यांचे स्टेटस पडायला लागले.
हम्म.
दुसरा एक धमाका करून स्टेटसची आमच्यापाशी कॉपी आहे,
काय स्टेटस?
तर जल्दी लोटेंगे दुसरे धमाके के साथ, असे त्यांचे स्टेटस आहेत.
दुसऱ्या धमाके के साथ, असे त्यांचे स्टेटस पडायला लागले. मग आम्ही पोलिसांना हे सगळं वारंवार सांगतोय, तरी पोलीस काही दखल घेत नाहीत. हे त्यांचे हे त्यांचे स्टेटस आहेत.
सरळ दाखवा, सरळ दाखवा.
परत त्यानंतर दोन तीन दिवसानंतर त्यांचा फोनही ऑन झाला. ते ऑन झाल्यानंतर पोलीस स्टेशनला आम्ही लगेच सगळ्यांना पाठवले ऑन झाला म्हणून, तरी पोलिसांनी काय दखल घेतलेली नाही.
आता आम्ही आय जी ऑफिसला कोल्हापूरला उपोषणाला जाणार आहे. आज निवेदन हे निमगाव घेत इंदापूरचं घेतलेलं आहे.
आमरण
हं.
आमरण उपोषण आम्ही करणार आहे.
इथं कोणाला भेटला तुम्ही?
येतं का पी I साहेबांना, कोकणे साहेबांना
तर आम्ही
हं. काय म्हणलं आले मग?
करतोय, चालू आहे तपास, असं तसं टोलवाटवलीची
हं.
ह्याच्यामध्ये तुम्हाला असं वाटतंय का राजकीय हस्तक्षेप काय आहे किंवा राजकीय हस्तक्षेप म- टाळाटाळ
भाषा शंभर टक्के असणार.
शंभर टक्के राजकीय
हा, नाही नाही
केली जाते?
हस्तक्षेप
बोला ना, काय तुमच्या मनात ते बोला ना, काय राजकारण?
ज्यावेळेस क्रिटिकलला आम्ही क्रिटिकल हॉस्पिटलला आणले होते
घटनास्थळी सर्व आरोपी होते का?
हं.
त्यावेळेस सुद्धा ते आमचा हे घेत नव्हते, काय म्हणते ते केस गुन्हा दाखल ते हे घेत नव्हते.
जे राजकीय अ, म- जे आरोपी आहेत ते कुठल्या राजकीय पक्षाशी संलग्न आहे असं का तुमचं मत आहे का?
त्यांचे फोन आले नाही. आता तसं कोणत्या पक्षाचं नाव नाही घेऊ शकत.
म्हणजे
घटनास्थळी सर्व सहा आरोपी होते का?
हो, असं फिराय त्यांनी ते माझ्या
साक्ष तशी दिलेली आहे ना.
अशा अपडेट काय पुरावे,
साक्ष तशी दिलेली.
हम्म?
C C T V footage वगैरे काय
हो, पुरावे त्यांचे लोकेशन आहे तिथेच आहेत.
फुटेज, त्याचं लोकेशन आहे निमगाव मधलंच.
सहा आरोपींचं?
हो,
हो, सहाय्य आरोप
मग पोलिसांचं ह्याच्यावर म्हणणं काय आलं?
निमगाव मधलंच.
चालू
बघतोय, चालू आहे तपास. याच्यावरती काय नाही.
तपास चालू आहे,
एवढंच फक्त सांगतात.
पंधरा वीस
एवढंच चालू आहे.
पंधरा दिवस झाले.
पंधरा दिवस झाले.
पंधरा दिवस होत आले, आरोपी अटक व्हायला पाहिजे.
हं, हं. तुमची आता फायनल मागणी मग आरोपी अटक व्हायला पाहिजे एवढं.
आणि
आरोपी अटक व्हायला पाहिजे.
हे मोका कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल झाला पाहिजे त्यांच्यावर.
त्यांच्यावर कसं
तर त्यांची पार्श्वभूमी काय?
त्यांच्यावरती पहिले गुन्हे चौदा पंधरा गुन्हे आहेत सगळ्यांचे. आम्ही सगळे त्याची लिस्ट पण काढलेली आहे. त्या लिस्टमध्ये सगळे त्यांचे गुन्हे आहेत, पहिले जुने चालू गुन्हे आहेत, बारामतीचे गुन्हे आहेत, इंदापूरचे गुन्हे आहेत, सगळे गुन्ह्याची लिस्ट आहे.
हं. किती आरोपी आहेत ती जास्त गुन्हे असलेले?
जास्त गुन्हे आहेत चार आरोपी, पाच पाच आरोपी सगळे.
हं, हं,
म्हणजे गंभीर स्वरूपात त्यांच्या पहिले गुन्हे आहेत ते पहिले.
तरीही त्यांना गंभीर स्वरूप आहे. चारशे सातशे पण गुन्हे, चारशे चोवीस आहे, चारशे छप्पन आहे,
तीनशे पंच्याण्णव.
तीनशे पंच्याण्णव आहे.
हं. विचारा रे. हं. विचारा की. बस.
आमची सहकुटुंब जाणार आहे आम्ही.
सहकुटुंब
आमची लोक सगळे, आमची घरची कुटुंब वगैरे आणि आमचे भाऊ,
हां. हां.
शंभर सव्वाशे जण
सत्तर ऐंशी लोक आहे आम्ही.
हां.
तर आम्ही कोल्हापूरला आज संध्याकाळी निघतोय.
पेशंटची तब्येत कशी आहे?
फिरला आणि बसूनच आहे.
हं.
एका जागेवरच आहे पेशंट बसून. अजून काय फोटो दाखवा
आता हात हलवता येत नाही, हात हलवत असं मुंग्या येतात त्याच्या हातावर.
हं.
त्याचे फोटो दाखवू का साहेब तुम्हाला कसा हल्ला झालाय? ही गळ्यावरचा हल्ला आहे.
गळ्यावर पण मार आहे.
हो, हातावरती जास्त हात हात
हा, गळ्यावर.
मग वाटा.
एवढी जबरदस्त मारहाण होऊन सुद्धा जर अटक होत नसेल
या
हं, हं.
तर आम्ही काय समजायचं?
किती तारखेला ही घटना घडली?
सतरा आज
सतरा तारखेला घटना घडलेली,
म्हणजे आज किती दिवस झाले?
पंधरावा दिवस,
आज पंधरावा दिवस,
पंधरा दिवस झाले.
पंधरा दिवस त्यांचं फोन लोकेशन इथलंच धावतंय.
पंधरा दिवस होत आले.
आणि ते इथं आम्हाला म्हणजे आमच्या मित्रपरिवाराने सांगितलं की इथल्याच आसपास परिसरात टोटळी, कळस या ठिकाणी आहेत ते आता सध्या.
हं, हं. मग तुम्ही पो पोलिसांना सांगितलं नाही का तुम्ही इथं इथं आहेत हे का?
सांगितलं ना, वेळोवेळी सांगितलं, आमच्या त्याची डिटेल आहे,
हां. हं.
तरी काय दखल घेतली जात नाही.
Maharashtra Police News चोवीससाठी महाराष्ट्र प्रतिनिधी अतुल सोनकांबळे. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा Maharashtra Police News चोवीस या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.